यानंतर मी आपले आजचे प्रमुख अतिथी श्री Ashish Barkul सर यांना विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित LOKAYAN ACADEMY संचालक श्री भूषण देशमुख सर, त्याचबरोबर माझे मार्गदर्शक मित्र व सहकारी व सध्या SC/ST Pune येथे कार्यरत असलेले श्री राजू बाबळे सर आणि government labour officer Shri Mukund Khond साहेब आणि इथे उपस्थित सर्व यशवंत विद्यार्थी आणि स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे ॲस्पायरंट्स आणि त्यांचे सर्व पालक, या सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम मी या स्पर्धा परीक्षा जे चक्रव्यूह आपण म्हणतो सर्वांना की MPSC किंवा UPSC चक्रव्यूह आहे आणि ह्या चक्रव्यूहामध्ये आपण गुरफटत जातो, कधी बाहेर पडायचं हे आपल्याला कळत नाही, परंतु फार कमी असतात की हे चक्रव्यूह भेटतात. त्यापैकी आजचे सर्व यशवंत आहेत, त्यामुळे मी पहिल्यांदा सर्व यशवंताचं मी अभिनंदन करू इच्छितो. त्यामुळे आणि सर्वांना मी प्रशासकीय कारकिर्दीसाठी सर्वांना मी शुभेच्छा देतो. आता आपल्याला माहित आहे की आपण सर्वजण पब्लिक सर्व्हिस, आपलं MPSC किंवा UPSCचा जर फुल फॉर्म पाहिला तर महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन आणि UPSCचा पण युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन असा आहे. म्हणजे आपण आता सर्वजण पब्लिक सर्व्हिसमध्ये एंटर करत आहोत आणि आपण लोकसेवक आहे. जेव्हा आता माझा जो अनुभव आहे त्या अनुभवाच्या आधारे मी सांगतो की आपल्याकडे लोक जेव्हा येतात ते लोक खूप आशेने येत असतात. म्हणजे आपण एक वरिष्ठ अधिकारी म्हणून कार्यरत असतो तेव्हा लोक आपल्याकडून खूप आशा ठेवून असतात. लोकांच्या काही आपण लोकसेवा देत असतो, म्हणजे पब्लिक सर्व्हिस देत असतो, ज्या आपल्याला शासनाने अधिसूचित केलेल्या असतात. आणि ह्या सर्व्हिसेस आपण जेव्हा देत असतो तेव्हा आपण काय प्रकारे त्या लोकांना रिस्पॉन्स करतो हे आपल्या प्रशासनाची इमेज म्हणून बाहेर संदेश जात असतो. कारण आपण जे आहे आपण अधिकारी आहोत. अधिकारी म्हणजे आपल्याकडे फक्त अधिकार एवढंच नाहीये, अधिकाराबरोबर आपल्याकडे जबाबदारी आहे. लोक तक्रारी घेऊन येत असतात, लोकांची काही निवेदनं असतात, समस्या असतात आणि ते तालुक्याच्या एकदम एंडचं जे गाव आहे त्या एंडच्या गावाहून येत असतात, त्यांच्याकडून खालच्या लेवलला काम नसतं झालेलं म्हणून तुमच्याकडे आलेले असतात. त्यामुळे आपण वागताना आपला जो ॲटिट्यूड आहे तो we are here to serve and not to the rule हा आपला असलाच पाहिजे. आणि सिटीजन चार्टर जो आपला आहे त्या सिटीजन चार्टरचा गाभा देखील हाच आहे. त्यामुळे नवनियुक्त जे अधिकारी आहेत त्या सर्वांना माझा ही विनंती राहील, आपण देखील आहे जी फिलॉसॉफी आहे ती आपल्या त्यामध्ये भिनवावी. सेकंड माझा जो पॉईंट आहे तो म्हणजे की जेव्हा आपण काम करत असतो, आता यातले बरेच जे सिलेक्ट होणार आहेत वेगवेगळ्या पदावर कार्य करणार आहेत, काही जण तालुका लेवलला काम करतील, काही जिल्हा लेवलला काम करणार आहेत.
जेव्हा आपण काम करत असतो तेव्हा आपण त्या कार्यालयाचे प्रमुख असतो. एक कार्यालयाचा प्रमुख म्हणून आपण एक लीडर असतो. त्या ठिकाणी आपण ज्या गोष्टी करणार आहोत त्या मी पेक्षा आम्ही आणि आपण जेव्हा म्हणतो ना तेव्हा गोष्टी खूप सुकर होतात. कारण आपण जे असतं ते आपण एक टीम म्हणून काम करत असतो. एकट्याने काम होत नाही. आपण कितीही उच्च पदावर असलो तरी आपल्याला एक टीम आहे आणि त्या टीमला सगळ्यांना सोबत घेऊन आपल्याला काम करायचं असतं. सर्वजणच एका पात्रतेचे किंवा एकाच कृतीचे असतील असं नाही. कोण मागे राहणार आहे, कोण पुढे राहणार आहे, परंतु सगळ्याला सोबत घेऊन आपल्याला काम करायचं. त्यामुळे टीम वर्क आणि लिडिंग बाय एक्झाम्पल हे जे आहे ही गोष्ट आपण पुढे जाऊन आपण लक्षात ठेवावी असं मला वाटतं. तिसरा जो मुद्दा आहे की आता आपण खूप अभ्यास केलेला आहे. MPSCचा अभ्यास खूप, UPSC काही अटेम्प्ट दिलेले पण आहे, सर्व अभ्यास केलेला आहे. एकदा प्रशासनात आल्यानंतर परत आपल्याला अभ्यास करायचाच आहे, कारण आपल्याला सर्वांना माहित आहे की आपण आयुष्याच्या शेवटपर्यंत आपण एक विद्यार्थीच असतो. त्यामुळे आपल्याला कंटिन्युअस लर्निंग प्रोसेस ही आपली जी आहे ती चालू ठेवायची, किंबहुना आपल्याला जास्त आता अभ्यास करायचा असतो, कारण की आपल्या डिसिजनवर बऱ्याच जणांचं भवितव्य ठरलेलं असतं. एका सहीवर काही बदलू शकतं, काही निर्णय देतो तो निर्णय बऱ्याच लोकांच्या आयुष्यामध्ये फरक पाडू शकतो. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की आपण जे लर्निंग करतो ते लर्निंग आपण 3 वेज मध्ये करत असतो. लर्निंग थ्रू ऑब्झर्वेशन, नंतर learning through experience, learning through reading. आता लर्निंग थ्रू ऑब्झर्वेशन जेव्हा आपण म्हणतो तेव्हा probation is the best phase, कारण आपल्यावर तेव्हा अशी डायरेक्ट जबाबदारी नसते, परंतु आपल्याला त्या प्रोबेशन फेजमध्ये आपले वरिष्ठ कसे काम करतायत त्याकडे ऑब्झर्वेशन करून बऱ्याच पॉझिटिव्ह निगेटिव्ह गोष्टी आपल्याला स्वतःला लर्न करता येतात आणि ह्याचा निश्चित जेव्हा आपण फुल फ्लेज चार्ज घेतो तेव्हा आपल्याला फायदा होतो. दुसरी गोष्ट आहे learning through experience. Learning through experience म्हणजे आपले अनुभव. अनुभव हे स्वतःच्या जीवनातले असतात आणि आपल्या समोरच्या आपण जे वरिष्ठ असतात, आपण प्रशासनात आल्यानंतर अलिप्त न राहता आपल्या वरिष्ठांकडून वेळोवेळी मार्गदर्शन घेणे किंवा प्रशासनात जास्त दिवस काम केलेले असतात असे कनिष्ठ पण असतात, कमीपणा काही वाटून घ्यायचा नाही. बऱ्याच गोष्टी नवीन असतात, नवीन आल्यावर एकदम बर्डन पण वाटण्याची शक्यता असते. तर लर्निंग थ्रू एक्सपिरियन्स याचा वापर जास्त करून काही संभाव्य पुढे जाऊन ह्याचे काही रेपरकशन्स होऊ शकतात किंवा काय होऊ शकतं ह्या गोष्टी आपण लर्न करून घेतल्या पाहिजे. आणि थर्ड थिंग आहे लर्निंग थ्रू रिडिंग. रिडिंग आता आपण एवढा सगळा MPSC ला अभ्यास केलेला असतो, परंतु नंतर आपल्याला असं वाटू लागतं की परत पण वाचायचंच आहे का, कारण आपल्याकडे आपण जे डिसिजन वगैरे घेणार आहोत त्यासाठी आपल्याकडे एक फ्रेमवर्क तयार करून दिलेला आहे. एक आपल्याकडे असतात कायदा असतो, त्या कायद्याच्या अनुषंगिक रूल्स बनवलेले असतात, रूल्सच्या अनुषंगिक GR असतात, GR प्रमाणे परिपत्रक काढलेले असतात. आपण कोणताही डिसिजन घेताना रीड करून जर घेतला ना तर कोणतंही आपल्याकडे निगेटिव्ह किंवा ज्या चुकीची गोष्ट जी घडते ती चुकीची गोष्ट घडणार नाही. त्यामुळे त्याचं कंटिन्युअस वाचन आपण आपल्या ज्या डिपार्टमेंटमध्ये आहे त्या आपण या गोष्टीचं आपण वाचन ठेवलं पाहिजे. आणि एक महत्वाचा मुद्दा आहे म्हणजे की आपली लाईफ जी आहे, आपण पब्लिक लाईफ, आता पब्लिक लाईफमध्ये आलेलो आहोत. आतापर्यंत जे होतं स्टुडंट लाईफ, that was our private life किंवा पर्सनल लाईफ होतं. परंतु आता प्रशासनात आल्यानंतर आपली पब्लिक लाईफ आणि प्रायव्हेट लाईफ आणि म्हणजे पर्सनल लाईफ म्हणेल मी, हे दोन मिक्स करू नका. कारण ऑफिसचा सगळे दिवस सारखे नसतात. कधी तुमचा मूड खराब झालेला असतो, कधी तुमचं कामाचं सॅटिस्फॅक्शन झाल्यामुळे मूड चांगला असू शकतो. जेव्हा खराब दिवस गेलेला आहे आपला ऑफिसमध्ये, तो ऑफिसचा दिवस घरी आणू नका किंवा घरचा काही दिवस आहे तो ऑफिसमध्ये नेऊ नका. आपलं पब्लिक लाईफ आणि पर्सनल लाईफ हे मेंटेन ठेवा. थोडं बहुत म्हणजे कमी जास्त होऊ शकतं, थोडा पर्सनल पब्लिक ऑफिसमधला एक्सपिरियन्स तुम्ही प्रायव्हेटमध्ये सांगू शकता, परंतु एकदम इंटरमिंगलिंग केलं तर तुमच्या पर्सनॅलिटीवर अफेक्ट होऊ शकतं. आणि हे सर्व मला आपल्या सर्व नवनिर्वाचित जे आपले निवड झालेले विद्यार्थी आहेत आणि ज्यांना आता MPSC मधून पद मिळणार आहे यांच्यासाठी मला सांगावं असं वाटतं. आणि बाकीचे तयारी करत आहेत त्यांनी देखील आता बऱ्याच ॲस्पायरंटने सांगितलं की आमच्याकडे प्लॅन बी होतं, कोण IT मध्ये काम करत होतं किंवा कोणी इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडचं होतं. तर असं आपण एक आपल्यासाठी टाइम लाईन फिक्स करून ठेवा की आपण किती वर्ष फुल फ्लेज प्लान हे एक्झिक्युटिव्ह करणार आहे आणि त्यानंतर आपला जो प्लान बी आहे त्याच्याकडे आपण वळलंच पाहिजे. कारण दरवर्षी जरी जागा वाढल्या, समजा वाढल्या तरी 500-600 निघल्या, त्यानंतर दुसऱ्या गट ब गट क नॉन गॅजेटेड असतील किंवा ह्या सगळ्यात जरी मिळाल्या तर एक 5000 वगैरे तेवढ्या पोस्ट निघणार आहेत. सगळ्यांनाच पद मिळेल याचं काही शाश्वत नाहीये. त्यामुळे प्रयत्न करताना प्रामाणिक करा, परंतु अपयश आलं तर नाउमेद होऊ नका, कारण यश अपयश काही अंतिम नसतं आणि आयुष्यामध्ये भरपूर काही आहे. त्यामुळे नाउमेद न होता पुन्हा एकदा आपला प्रयत्न चालू राहू द्या. आणि मी सर्व वेळ खूप झालेली आहे, जेवणाची वेळ आहे मला माहित आहे, जास्त वेळ घेत नाही आणि माझं छोटं काही जे मनोगत आहे ते मनोगत आपल्या सर्वांना शुभेच्छा देऊन संपवतो. धन्यवाद.